मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज एक मैदान पार पडलं उंबार्डे या ठिकाणी. श्री सिद्धनाथ व बाळुंबाई देवी यात्रेनिमित्त भव्य दिव्य असं ओपनचं मैदान आणि त्या ओपनच्या मैदानामध्ये मित्रांनो आज प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले स्वर्गीय पंढरशेठ फडके दादा सरकार वेगर पनवेल यांचा सर्जा दादा आणि त्यासोबत पाहिला घोटकरांचं छोटं रॉकेट, घोटकरांचा सर्जा. सर्जा सर्जाचा जोड मित्रांनो आज सुट्टा निकाल घेतला फायनलला आणि फायनलचे मानकरी ठरले. आणि मित्रांनो, उद्या दिनांक सात जानेवारी दोन हजार सव्वीस उद्या एक भव्य दिव्य मैदान होतं मित्रांनो, इलेक्ट्रिक बाईकचं मैदान. आणि मित्रांनो, भव्य दिव्य असं मैदान होतं खंडोबा यात्रेनिमित्त मुळीकवाडी फाटी या ठिकाणी मैदान होतं, एक आदत एक बैलचं मैदान. प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे मित्रांनो दोन इलेक्ट्रिक बाईक. द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे दोन इलेक्ट्रिक बाईक. तृतीय क्रमांकाचं बक्षीस आहे एक इलेक्ट्रिक बाईक. चतुर्थ क्रमांक एक इलेक्ट्रिक बाईक. पाचव्या क्रमांकासाठी पंचवीस हजार रुपये. सहाव्या क्रमांकासाठी पंधरा हजार रुपये. सातव्या क्रमांकासाठी दहा हजार रुपये. आणि मित्रांनो, या मैदानामध्ये प्रत्येक गटपास विजेतास मित्रांनो एक सन्मानचिन्ह भेटणार आहे. आणि मित्रांनो, ज्या गाड्या फायनलसाठी पात्र होतील त्या प्रत्येकी एका गाडीला मित्रांनो दोन ढाली मिळणार आहेत. आणि मित्रांनो, क्वार्टरसाठी जी गाडी क्वार्टर फायनलसाठी पात्र होईल त्यांना मित्रांनो दोन हजार रुपयाचं इनाम भेटणार आहे. आणि मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की, की उद्याच्या मैदानासाठी कोणकोणते नंदी सज्ज होताना दिसतात आहे. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले वडकी हिंद केसरीचा मानकरी, पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी, हॉटेल सागर शाहिदभाई मुलानी नातेपुते यांचा हिंद केसरी सचिन. सचिन आपण बघितलं मित्रांनो, बरड मैदानामध्ये पुन्हा एकदा हा जोड पाहिला सचिन आणि लक्षा. आणि पुन्हा मित्रांनो आपल्याला प्रथम क्रमांकाचे मानकरी झाले त्या मैदानामध्ये सचिन आणि लक्षा. मित्रांनो, या आदतने ओपनच्या मैदानामध्ये धुमाकूळ घातलाय. आणि मित्रांनो, उद्या एक आदतचं मैदान होतंय. उद्या आपल्याला सचिन आणि लक्षा मित्रांनो या मैदानामध्ये पळताना दिसू शकतात. त्यानंतर मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा लाडका द्वादशम हिंद केसरी बक्कासूर. बक्कासूर देखील मित्रांनो उद्या आपल्याला पळताना दिसू शकतो. काल आपण बघितलं आपला देव बक्कासूर मित्रांनो चिपळूण कृषी महोत्सव या ठिकाणी काल प्रमुख उपस्थिती होती बक्कासूरची चिपळूण या ठिकाणी. आणि मित्रांनो, उद्या आपल्याला दे बक्कासूर या मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, मोहिशेठ धुमाळ सुसगाव यांची नवीन खरेदी वादळ देखील मित्रांनो आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसू शकतं. आणि मित्रांनो, न अकरा लाखाची खरेदी महाराज हा देखील आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. त्यानंतर मित्रांनो, बक्या डॉन देखील आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. सागर शेठ कटरे घानंद यांचा बाब्या डॉन देखील मित्रांनो या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसू शकतो. गुरसाईकरांचा गजा देखील मित्रांनो आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसेल. मित्रांनो, लखन करोडी छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन देखील मित्रांनो आपल्याला या इलेक्ट्रिक बाईकच्या मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. मित्रांनो, आपल्याला आज घोटचा सर्जा पळताना दिसला, परंतु कारुंड एक्सप्रेस चिक्या नाही दिसला. मित्रांनो, उद्या चिक्या आपल्याला दिसू शकतो या मैदानामध्ये पळताना. मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांचा आपल्याला चित्तर भुंगा, त्याचबरोबर मित्रांनो सिद्धेर सिद्धेश्वर केसरी इथे झालेलं मित्रांनो एक आदत एक बैल मैदानामध्ये विठ्ठल नाना यांचा घरचा साज पळालेला तेजा आणि आदत किंग डिस्को. आणि मित्रांनो, सुंदररित्या गाडी पळालेली मित्रांनो गटाला, सेमीला आणि मित्रांनो तेजा आणि आदत किंग डिस्को फायनलचे मानकरी ठरलेले त्या मैदानामध्ये. आणि मित्रांनो, उद्याच्या मैदानामध्ये विठ्ठल नानाचे देखील नंदी हाच मित्रांनो उद्या जोड पळताना दिसू शकतो आपल्याला, कारण खूप स्पीड लागलेलं मित्रांनो सिद्धेश्वर कुरोलीच्या मैदानामध्ये. आणि उद्या हाच जोड आपल्याला पळताना दिसू शकतो, आदत किंग डिस्को आणि मित्रांनो विठ्ठल नाना यांचा तेजा हा मित्रांनो जोड आपल्याला उद्या भव्य दिव्य अशा एक आदत एक बैल मैदानामध्ये मुळीकवाडी फाटी या ठिकाणी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी मित्रांनो पळताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, बरेच असे नंदी आपल्याला पळताना दिसणार आहेत या मैदानामध्ये. भव्य दिव्य असं मित्रांनो सातारा जिल्ह्यातील सर्वात मोठे म्हणायला काय हरकतच नाही मित्रांनो. इलेक्ट्रिक बाईक बाईकचं मित्रांनो प्रथम क्रमांकाचं असणार आहे दोन इलेक्ट्रिक बाईक, द्वितीय क्रमांक दोन इलेक्ट्रिक बाईक, तृतीय क्रमांक एक इलेक्ट्रिक बाईक, चतुर्थ क्रमांक एक इलेक्ट्रिक बाईक, पंचम क्रमांक पंचवीस हजार रुपये, सहाव्या क्रमांकासाठी पंधरा हजार रुपये, सातव्या क्रमांकासाठी मित्रांनो दहा हजार रुपये असं मित्रांनो रो इनाम असणार आहे या मैदानामध्ये. तरी मित्रांनो, सर्व गाडा मालकांनी, चालकांनी या मैदानाची नोंद घ्यायची आणि जास्तीत जास्त मित्रांनो सहकार्य करायचं आहे या मैदानासाठी.